नमस्कार, मी प्रभाकर मोरे. तर मला प्रॉब्लेम असा होता की माझी ना प्रचंड मान दुखायची, इकडचे आपण जो मणके वगैरे म्हणतो, तर हे खांदे वगैरे फार दुखायचे आणि कमरेमध्ये फार पेनिंग होतं. आता मला सुरुवातीला त्यांनी ही नस बघून मला सांगितलं की तुम्हाला किती पित्त आहे, तुमच्या अंगामध्ये किती उष्णता आहे. आणि मी खरंच मला इतके दिवस हे जाणवत होतं, पण मी कधी हे करण्याचा मी प्रयत्न केला नाही. इतका आता रिलॅक्स झालो ना मी. आता मी जेव्हा आतमध्ये ट्रीटमेंट घेतली, किती दिवस माझं असं अंग असं जखडलेलं होतं. आणि मला माझ्या मित्रांनी सांगितलं की ह्या डॉक्टरांना जाऊन भेट. तर मी आल्यानंतर जे काय आत्ता मी रिलॅक्स झालो, आता मी इतका उड्या मारू शकतो, इतका मी फ्रेश झालो आता. तर खूप खूप धन्यवाद डॉक्टर, फार मोलाचा सल्ला तुम्ही मला दिला. शरीर कसं तंदुरुस्त ठेवायचं, आमच्यासारख्या कलाकार लोकांचं जागरण आहे, प्रवास खूप जास्त असतो, स्ट्रेस असतो, तर तुम्ही तो फार उत्तम शरीर कसं राखावं नक्कीच आम्हाला सांगा.
दिलेली औषधं फक्त वेळच्या वेळी घ्या, जेवण वेळच्या वेळी ठेवा, अगदी शंभर टक्के तुम्ही व्यवस्थित बरं वाटेल.
नक्की बरोबर आहे. Thank you, thank you.
चालेल.